नमस्कार, Mumbai Kunachi या कार्यक्रमात आपलं स्वागत. मी विक्रोळी पूर्वेला आहे. विक्रोळी पूर्व विधानसभाची जागा जी आहे ती अत्यंत महत्त्वाची. याचं कारण असं आहे की तीन सभा राज ठाकरेंच्या झाल्या. विक्रोळीची सभा खूप महत्त्वाची होती. त्यांनी थेट संजय राऊत यांच्यावर निशाणा साधला. ते काय काय बोलले हे तुम्ही न्यूज स्टेट महाराष्ट्रावर ऐकलं असेल. त्यानंतर एकनाथ शिंदेच्या दोन रॅलीज, एक सभा आणि एक रॅली होते. अभिनेता गोविंदा यानेही ते एक रॅली केली आहे. त्यामुळे महायुतीने संपूर्ण ताकद, राज ठाकरेंनी संपूर्ण ताकद विक्रोळी विधानसभेमध्ये लावलेली आहे. याचं कारण असं आहे, सुनील राऊत या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. ते तिसऱ्यांदा निवडणूक लढवत आहेत आणि ते संजय राऊत यांचे भाऊ आहेत. जर विक्रोळीमध्ये महायुतीची ही जागा निघाली, जी सु Suvarna Karanje उमेदवार आहेत, तर त्याचा मोठा फटका महाविकास आघाडीला म्हणजे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला बसू शकतो. आणि म्हणूनच मोठी ताकद जी आहे ती विधानसभेत लावलेली आहे विक्रोळीच्या. आता मी सर्वसामान्य लोकांकडून जाणून घेणार आहे की हवा कुणाची आहे, काय वातावरण आहे, सुनील राऊत यांनी दहा वर्षात काम केलं अथवा नाही केलं, महाविकास आघाडीचं सरकार येणार की महायुतीचं सरकार येणार, याविषयी सर्वसामान्य लोकांचा मी अंदाज घेतो. साहेब नमस्कार. चला, काय नाव तुमचं?
अनिल आचरेकर.
हं?
अनिल आचरेकर.
गाव कुठलं? अनिल आचरा म्हणजे कोकणात.
आम- आचरा. कोकणात हा.
ही टोपी भगवी आहे.
हा, बघूया.
शिवसेनेच्या कुठला शिवसेना, एकनाथ शिंदे की उद्धव?
शिवसेना. नाही, उद्धव ठाकरे, ओरिजिनल शिवसेना.
ओरिजिनल कुठे? उद्धव एकनाथ शिंदे पण म्हणतात की
फुटले, शेवटी फुटले ते फुटले आहेत ना.
कसं काय फुटलेलं?
मग- बंड केला म्हणजे पक्ष नाही ना.
त्यांनी उठाव केला, बंड केलं.
तुम्ही जा पुढे निघून जा ना असेल तुम्ही बंड करता म्हणजे पक्ष घेऊन झाले ना.
हा, हा. पक्ष नाही घेऊन जायला पाहिजे.
मग प- तुम्ही चिन्ह गेला, राज ठाकरे गेला, भुजबळ गेला. हा ना, भाई नमस्कार नमस्कार, त्या सगळे असे गेले ना, पण घ्याल तुम्ही असे द्या, सगळे घेऊन जा. पण ओरिजिनल शिवसेना आहे ना तिकडे.
पण मी का आचरेकर साहेब म्हणतोय की महायुती म्हणते की आम्ही खूप काम केलंय, हा, मेट्रोचं काम केलंय, अटल सेतू बनवला, लाडकी बहीण आणली.
हे क- अगोदरचे प्रकल्प यांनी काय केलं? अगोदरचे प्रकल्प आहेत सगळे ते. हे सेतू अगोदरचे सगळे प्रकल्प आहेत. त्यांनी त्यांनी खाली आता त्याला चाल दिली. हं, अजून काय?
बरं, काय वातावरण काय म्हणतोय, कोण येणार? सुनील राऊत येणार की सुरंग?
पर्याय नाही.
पण इकडे खूप ताकद लावली, एकनाथ शिंदेची उद्या रॅली होते, राज ठाकरेंच्या तीन सभा.
गा- गावाला कसं एक गा बैल असतो, गाव असतो, उकडे असतो, तसं उकडाले माणसं आहेत. या पक्षात, त्या पक्षात, या पक्षात. ओरिजिनल आहेत का ते?
ओरिजिनल नाही.
नाही, डुप्लिकेट.
डुप्लिकेट माणसं. चला, खूप खूप धन्यवाद साहेब. नमस्कार, काय नाव तुमचं?
माझं नाव आनंद मोरे.
मोरे साहेब, थोडंसं बाजूला या ना. मी काय म्हणतो, हे काय म्हणतात निवडणुकीचं वातावरण काय म्हणतात?
निवडणुकीचं वातावरण नेहमीप्रमाणे आहे, गरम आहे.
गरम आहे.
हो.
बरं, आता हे जे राजकीय नेते आहेत एकमेकांवर आरोप करतायत, तुम्ही आता एवढे सगळं पाहिलं, महाराष्ट्र पाहिलं, राजकारण पाहिलं, कसं वाटतं हो तुम्हाला?
बरोबर नाही आहे आत्ताचं राजकारण, म्हणजे पूर्वीच्या लोकांसारखं सभ्य राहिलं नाही.
अच्छा.
कोणी कोणाला काही बोलतं उलट सुलट, बरं नाही वाटत ते.
पण यावेळेला
आपण आपली आ, एक एक म- मर्यादा असते की नाही आपण ती सोडता कामा नाही.
हा, मर्यादा सोडली.
पण हा, हे असं दिसतंय आपल्याला, उघड दिसतंय.
पण आता विक्रोळीमध्ये राज ठाकरेंची सभा झाली, ऐकली तुम्ही?
अं, नाही.
नाही. उद्या एकनाथ शिंदे रॅली करतात.
अच्छा.
मग कोण इथे कोण जिंकणार, सुनील राऊत की करंजे की?
नाही, ते काय सांगता येत नाही.
सांगता येत नाही.
नाही, मी आता इथे येऊन अं, जवळजवळ दीड वर्ष झालं मला.
दीड वर्ष.
हां हां.
पण तुम्ही आता आजूबाजूला जो बोलता ते वातावरण काय, महायुतीचं आहे की महाविकास आघाडीचं आहे?
आता ते कसं सांगणार आपण? <laughs>
लोकसभेला जे होतं की आता बदलणार आहे?
हा, आता बद बदलू शकतं.
बदलू शकतो. तुम्हाला काय बदलू शकेल असं वाटतं?
सध्या जे वातावरण आहे ना ते महाविकास आघाडीच्या साईडनीच आहे. त्यामुळे शरद पवार साहेब जे आहेत त्यांच्या ज्या सभा चाललेल्या आहेत त्या सभेला प्रचंड प्रतिसाद अख्ख्या महाराष्ट्रामध्ये मिळतोय. म्हणून आम्हाला असं वाटतं की ह्यावेळेस काहीतरी परिवर्तन होण्याची शक्यता आहे.
यावेळेस काय परिवर्तन होईल?
यावेळेस महा महाविकास आघाडी सरकार येऊ शकतं.
पण तिकडे महायुतीवाले तर म्हणतात आमचं सरकार येणार.
नाही, त्यांनी आपापले दावे केलेले आहेत, पण ज्यांचं जसं काम असेल तसे ते निवडून येणारच ना. ज्याचे काम असेल ते निवडून येऊ शकतात.
पण महाविकास आघाडीने काय असं काम केलं की त्यांचं सरकार?
महाविकास आघाडी असं आहे की काही लोक उद्धव साहेबांना सोडून गेले, त्यामुळे लोक प्रचंड नाराज आहेत आणि त्यामुळे असं वाटतं की लोकांना एक असं वाटतं की दगाफटका केल्याचं भावना कुठेतरी त्यांच्यात निर्माण झालेली आहे.
ती अजून कायम आहे का? का लोकसभेला विरली?
नाही, लोकसभेला जरी असलं तरी शेवटी बघा ह्याच्यामध्ये तुम्हाला ते महाराष्ट्रामध्ये नवीन वातावरण समीकरण दिसणार नाही शंभर टक्के.
कुठलं महाविकास आघाडी?
येस.
पण एकनाथ शिंदेचं काम पण जोरात आहे ना?
असं आहे की साहेब शिंदे साहेबांचं काम चांगलं आहे की त्यांनी आता जे महिलांना जे हे जे देत आहेत पंधराशे रुपये दर महिन्याला लाडकी बहीण योजना, त्या संदर्भात जरी दिलं तरी पण लोकांचा जो उद्रेक आहे, जो संताप आहे, तो कुठेतरी हा मतदार व्यक्त होऊ शकतो.
अच्छा, मतदारांकडून व्यक्त.
येस.
खूप खूप धन्यवाद. विक्रोळीच्या या सगळ्या मार्केटमधून मी फिरतोय, लोकांच्या प्रतिक्रिया घेतोय. अ, नमस्कार, क्या नाम है आपका?
नमस्कार. माझं नाव देवरुखकर, जितेंद्र देवरुखकर.
हाँ? देवरुखकर, गाव कुठले? गाव गाव कौन सा?
कोकणात. कोकणात.
कोकण सेवा. अ, ये बताओ कि महाविकास आघाड़ी की सरकार आएगी या महायुति?
मराठी बोला ना.
हाँ, मराठी में बोलू. कुणाचं सरकार येणार, महाविकासचं येणार की महायुती?
महायुतीत येऊन काय दिवे लावलेत? महायुती असून काय दिवे लावले? त्या महाविकास आघाडीच येणार.
महाविकास आघाडी. मग इथे कोण जिंकणार आहे, सुनील राऊत की सुवर्ण?
Sunil Raut. Sunil Raut.
बरं, दहा वर्षात काय सुनील राऊत यांनी काय केलं मग?
खूप विकास केला लोकांना.
काय विकास केला सांगा?
म्हणजे लोकांना चांगलं तेच दिलंय,
हा, लोकांना चांगले.
लोकांसाठी चांगलं तेच केलं. गरिबांना मोफत धान्य वगैरे, गोरगरिबांना.
पण ते सुनील राऊत सुवर्णा करंजेला बकरी म्हटले, बकरी काटेंगे, हे बरोबर आहे का?
त्यांच्या हातचं ते, त्यांच्या हातीच ते लहानाचे मोठे झाले ना तसे. त्यांनीच त्यांना दोनदा निवडून आणलंय ना.
अच्छा, तर बोललं तर काय वाटत नाही तुम्हाला?
आम्ही काय बोलणार?
पण असं बोलायला नाही पाहिजे नाही का महिलेविषयी?
हां, मला नाही पाहिजे होतं, पण तुम्हाला काय वाटतं?
मला काय वाटत नाही, मी मी सामान्य लोकांच्या प्रतिक्रिया पोहोचवतो. मला काय वाटतं, मला जेव्हा वाटेल तेव्हा मी माझ्या शो मध्ये बोलेल.
म्हणजे तुमचा, तुम्ही पत्रकार आहात ना.
आता मला सांगा, एकनाथ शिंदेचं काम कसं आहे?
एकनाथ शिंदे नाही सांगू शकत.
नाही सांगू. उद्धव ठाकरेंचं कसं होतं?
खूप छान.
खूप छान होते, ते तर घरीच बसून होते असा आरोप करतात.
आरोप करत सगळेच करतात ना, आरोप तर सगळेच करतात, पण सच्चा माणूस तोच आहे, उद्धव ठाकरे.
खूप खूप धन्यवाद. अ, अ, विक्रो विक्रोळीच्या हे news state Maharashtra news nation, विक्रोळीच्या या मार्केटमधून मी अ, काही प्रतिक्रिया घेतोय आणि या सर्वसामान्य लोकांच्या प्रतिक्रिया. साहेब नमस्कार, नमस्कार, नमस्कार. क्या नाम है आपका?
साबाजी अर्जुन दळवी.
दलवी साहब, ये बताइए कि अभी चुनावी माहौल है, हाँ, आपने बहुत सारे राजनीति देखे होंगे, बहुत सारे इलेक्शन देखे होंगे, तो इस बार क्या लगता है, महाविकास आघाड़ी की सरकार आएगी या महायुति?
अभी देखना पड़ेगा कौन आएगा वो, अभी सब मिक्सचर है ना.
सब मिक्स है.
हाँ.
तो ये अलग, आपके जमाने में जो अलग पॉलिटिक्स था, अभी अभी जो पॉलिटिक्स हो रहा है तो वो देख के कैसा रहे, लग रहा है? अच्छा पॉलिटिक्स है या कैसे?
नहीं, पॉलिटिक्स है अभी. पहला पार्टी अच्छा था शुरू में, हाँ, अभी तो नहीं है.
अभी नहीं है. अभी कैसे लगता है?
अभी नहीं, अच्छा नहीं लगता है.
अच्छा, कौन जीतेगा? सुनील राउत जीतेंगे, सुवर्णा करंजे जीतेंगे कि ढोलम जीतेंगे?
वो ऐसा तो बोल नहीं सकता है क्योंकि काम के ऊपर है ना हर एक.
दस साल में कुछ काम हुआ Vikroli में?
तो नहीं- नहीं, Vikroli में कुछ काम नहीं हुआ.
काम नहीं हुआ. वो सुनील राउत तो बोलते हैं बहुत काम किया.
क्या कितने काम किया? हमारा वो तेरह बिल्डिंग का ख- खटला ऐसा ही थे वो टावर में उधर, हाँ, कुछ हुआ नहीं.
कुछ हुआ नहीं. तो इस बार कौन मुख्यमंत्री कौन बनेगा, उद्धव ठाकरे बनेंगे कि एकनाथ?
अभी वो देखना पड़ेगा, वो कौन बनेगा वो, हाँ.
अच्छा, इस बार जरा जो वोटिंग होगा वो लोकसभा से अलग होगा कि लोकसभा में जो रिजल्ट दिखे वही हो?
वही वही वो.
वही दिखेगा. यानी महाविकास आघाड़ी की सरकार आएगी?
हाँ.
किसकी आएगी, महाविकास आघाड़ी की महायुति?
महायुति की आएगी.
महायुती की आएगी. बहुत बहुत अ, शुक्रिया. सर्वसामान्य लोकांच्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या आपण घेण्याचा प्रयत्न करतोय आणि या मार्केटमध्ये खूप खूप अ, ताज्या भाज्या येत असतात. आपण पाहतोय की मुळ्याची खूप सुंदर भाजी इथे या ठिकाणी. साहेब नमस्कार, नमस्कार. काय नाव तुमचं?
लक्ष्मीकांत पेडसिंगे.
लक्ष्मीकांत पेडसिंगे.
पेडसिंगे.
गाव कुठलं आहे तुमचं?
अक्कलकोट.
अक्कलकोट. आणि राहायला इकडे विक्रोळी?
हा, विक्रोळीमध्ये.
बरं, दहा वर्षात Vikroli बदलली का हो?
हो, बदलले पूर्ण.
किती बदलली?
पूर्ण काय पलट झाले.
कितना कितना बदली है ये बताओ. पुरानी बिल्डिंग्स है, पार्किंग?
बिल्डिंग पूरा चेंज हो गया, काया पलट हो गया.
चेंज हो गया.
खाली ड्रेनेज लाइन बाकी है, वो भी होने वाला है बाकी.
और ये डंपिंग का जो सवाल था वो सॉल्व हुआ है?
डंपिंग का सवाल इधर का उधर करे, मुलुंड का इधर आया दूसरा बस कुछ.
और इधर का कुछ अ, लोगों को जो तकलीफ हो रही है, कोई ध्यान दे रहा है?
हाँ, ध्यान दे रहे हैं.
कौन ध्यान दे रहा है?
वो सुनील राउत.
Sunil Raut.
हाँ.
तो सुनील राउत इस बार जीतेंगे कि हारेंगे?
जीतेगा, जीतेगा, हंड्रेड परसेंट.
वो महायुति की जो सुवर्णा करंजे है, एकनाथ शिंदे, ये तो बोलते हैं कि डिपॉजिट जब्त हो जाएगा.
डिपॉजिट जब्त होएगा उनका. हाँ हाँ.
क्यों होगा?
होएगा, काम कौन करता है उनका ही आएगा ना.
जो काम कर रहे हैं.
हाँ.
अच्छा, महा- राज्य राज्य में किसकी सरकार आएगी, महायुति की आएगी?
मा- महायुति का है.
महायुति
महायुति मतलब यही है, बाळासाहेब उद्धव उद्धव बाळासाहेब ठाकरे.
तो महाविकास आघाड़ी.
महाविकास आघाड़ी.
महाविकास आघाड़ी. बहुत बहुत शुक्रिया. अ, आप देख सकते हैं कि अ, म- ये विक्रोली के मार्केट में मैं घूम रहा हूँ और अ, बहुत अ, ताई नमस्कार, नमस्कार. काय नाव तुमचं?
शोभा जाधव.
अ, कधी अ, अ, गाव कुठलं आहे तुमचं?
सांगली.
सांगली. किती वर्षापासून इथे आहात?
झाली पन्नास वर्ष.
पन्नास वर्ष झाली. विक्रोळी किती बदलली हो?
खूप बदल झाला तसं आता जिकडे तिकडे, त्यात काय.
पण ही डम्पिंगचा जो प्रश्न है, तो डंपिंग का जो समस्या थी वो हल हो रही है?
नाही होत.
नहीं हुआ. क्यों क्या, आ, लोग तो बहुत परेशान हैं.
काय माहिती का करत नाही सॉल्व, माहित नाही आता.
मग हा प्रश्न काही हे झालं, म, सुटला नाही?
नाही अजून सुटला.
पण गेल्या पाच वर्षात कामं झाली, विक्रोळी बदलली आहे, काय डेव्हलपमेंट झाले?
झाले थोडेफार जिकडे तिकडे तर स्कोप आहे तिथे.
आता आता मी जर तुम्हाला विच- विचारलं की तुम्ही विक्रोळीकर आहात, तर तुमच्या काय काय अडचणी?
आता प्रत्येकाच्या अडचणी वेगवेगळ्या असतात ना. तिथे वास येतो ना याचा, कचऱ्याचा, नाल्यांचा पण प्रश्न असतो. पावसाळ्यात नाले भरतात, सगळीकडे पाणी शिरतं, चालायला रस्ता नसतो सरळ, अर्ध अर्ध गुडघ्यावर पाणी असतं रस्ता रोडला.
आणि पण लो म्हणजे जे आमदार आहेत, अ, म- नगरसेवक, त्यांनी लक्ष दिलं नाही?
आता काय माहिती देतात की नाही, आता कोण बघायला गेले आपण.
पण इथे कोण जिंकेल? सुनील राऊत जिंकतील की करंजे जिंकतील की अ, एम- मनसेचे उमेदवार?
आता ते काय माहित नाही आता.
पण लढाई जरूर पब्लिकचं काय मूड आहे?
असते ना सगळं ते. पब्लिकचं तर पब्लिक आहे, जिकडे जास्त क- कामं करते तिकडे कल असतो त्यांचा पण पब्लिक.
कामं कुणी केली?
आता एवढं काय माहित नाही.
माहित नाही. त्याला खूप खूप धन्यवाद. आता इथे काही मंडळी बसले, त्यांच्याशी आपण बोलूया. अं, नमस्कार. हे सगळे एकाच पक्षाचे आहात की वेगळ्या वेगळ्या पक्षाचे आहात? वेगळ्या वेगळ्या पक्ष. तुम्ही कुठल्या पक्षाचे?
मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी.
आप कहाँ से हो?
संभाजी ब्रिगेड.
संभाजी ब्रिगेड. आप?
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी.
कुठला, शरद पवार की अजित अजित पवार.
अजित पवार.
तुम्ही?
अजित पवार.
तुम्ही?
नाही, कसल्या पक्ष?
कुठलाच पक्ष नाही. मग मी तुमच्याशी जास्त वेळ बोलणार. तुम्ही चला. अ, ये, ये हाँ हाँ अ, अजित पवार पार्टी के हो ना? ये बताओ कि अ, महायुति के लिए यहाँ दो बार एकनाथ शिंदे, कल भी रैली है एकनाथ शिंदे जी की, गोविंदा भी आके गए, राज ठाकरे का तीन बार सभा हुआ है, तो सुनील राउत को हराने के लिए इतनी ताकत क्यों लग रही है?
ताकत लगने मतलब लोगों का यहाँ पे उन पर ज़्यादा विश्वास नहीं है और पिछले हम लोगों का ये बोलना है कि ये दस बजे का जो भोंगा चलता है सुबह का, वो बंद हो जाना चाहिए, क्योंकि उनके जो बड़े भाई है उनका जो भोंगा है वो बंद होना चाहिए. जब ये हारेंगे तभी वो बंद होगा. उसके लिए जो ताकत पूरा लगा है, क्योंकि पूरे महाराष्ट्र उनसे परेशान है.
ये बंद होना चाहिए.
हाँ.
अच्छा, द, दस साल में कुछ काम हुआ?
नहीं नहीं काम तो कुछ नहीं हुआ. आप
वो तो बोल रहे बहुत अच्छा काम हुआ, म्हाडा के लोगों को घर मिल रहा है, डंपिंग का जो सवाल है वो अभी अंबरनाथ में गया डंपिंग.
डंपिंग का कोई डंपिंग का सवाल जो है इधर, डंपिंग पिछले जब से बोला जा रहा है, जितने दस साल हुआ है, दस साल से डंपिंग वहीं का वहीं है. इधर कब्रिस्तान का इशू है मुसलमान लोगों का, लेकिन कब्रिस्तान के लिए यहाँ से Vikroli से घाटकोपर जाना पड़ता उनको, लेकिन ये आमदार होने के बाद उनका कोई निपटारा हुआ नहीं है. अभी एकनाथ शिंदे जी ने भी इलेक्शन से पहले ही उनके लिए जगह वगह का मंजूरी किया है. आचार संहिता लाग- लागू होने के कारण वो इम्प्लीमेंट नहीं हुआ.
लोकसभा में सत्रह से अठारह हजार वोट ज्यादा लीड है Vikroli में महाविकास आघाड़ी को, वो कैसे तोड़ेंगे?
वो तो लोकसभा का जो विषय था वो अलग विषय था, लेकिन अभी इधर जो स्थानिक मुद्दा है, स्थानिक मुद्दा और दूसरी बात लाड़की बहन योजना का भी जो अच्छा सा प्रतिसाद है, इधर बाईस हजार लोग हैं जो लाड़की बहन योजना के लाभार्थी है.
बाईस हजार लोगों ने, महिलाओं ने पैसा लिया.
हाँ, Vikroli विधानसभा में.
तो वो वोट मिलेंगे आपको?
वो मिलेगा ना.
वो शिवसेना उद्धव ठाकरे के लोग बोलते हैं कि पैसा क्या देते हो, रोजगार दो.
हाँ, तो वो तो बोलेंगे. अगर देखो, जिसको जिसके जे- खाते में पैसा आता है उसी को पता है बंद हो जाने के बाद क्या होता है. पंद्रह सौ भी बहुत महीना लगता है. लोगों ने क्या बोला कि इनके पास पैसा नहीं होगा, ये बंद हो जाएगा विषय. अब अब वो उन्होंने ही ये न- नया इसमें डाला है कि तीन हज़ार रुपये हम ले देंगे. पहले उन्होंने बोला ये बंद हो जाएगा, ऐसा होगा, वैसा होगा. अब वो तीन हज़ार का भाषा कर रहे हैं. अब पैसा कहाँ से आएगा गवर्नमेंट के पास जब?
यानी इसका फायदा होगा महायुति?
हाँ, माया मायावती को फायदा.
आ, आ, आपको लगता है फायदा होगा?
नाही, मी नाही बोलू शकत.
अरे, आता हे बोलले ते तर बोला ना तुम्ही.
नाही, प्लीज, नाही.
अ, ये अजित पवार गुट के कार्यकर्ता है, महायुति को अ, लाडली बहन योजना का फायदा होगा ऐसा कहते हैं. अब ये पान वाले, पान, नमस्कार भैया, क्या नाम है आपका?
अमित कुमार.
अमित जी, कितने कितने दिनों से ठेला लगा रहे हो?
मैं अभी एक साल से है.
चार साल हो गया?
हाँ, एक साल.
क्या माहौल क्या हो, कौन मुख्यमंत्री बनेगा?
मुख्यमंत्री को मना ले तो मेरे को नहीं है, बल्कि कांग्रेस का ज़्यादा इधर है बहुत.
कांग्रेस का दिख रहा है?
हाँ, कांग्रेस का.
बीजेपी वाले बोल रहे तो हम ही जीतेंगे.
नहीं नहीं, कांग्रेस का इधर ज़्यादा माहौल है.
अच्छा, सुनील राउत को जानते हो आप?
हाँ, Sunil Raut को.
कैसा काम किया उन्होंने?
अभी तो काम के बारे में मेरे को नहीं मालूम अभी, क्योंकि एक साल हुआ मेरे को इधर आने.
एक साल.
हाँ.
चला, अ, सर्वसामान्य लोकांच्या प्रतिक्रिया मी घेतोय या विक्रोळीच्या मार्केटमधून. नमस्कार, काय नाव तुमचं?
हमारा नाम परवेज मास्टर.
अ, परवेज भाई, क्या करते हो आप?
हम गारमेंट में काम करते हैं.
कोई पार्टी का काम करते हो?
हाँ.
कौन सी पार्टी का?
दूसरे इधर ही बाजू में है, उनका ही बना.
कौन सी पार्टी? राष्ट्रवादी कांग्रेस, कांग्रेस, बीजेपी, मनसे?
अभी तो किसी के वैसा पार्टी में किसके नहीं है.
पक्का <laughs> पक्का एकदम? तो आप सच बोलोगे, जो भी बोलोगे देश के हित में बोलोगे.
हाँ. हम्म.
ये बताओ, महाविकास आघाड़ी की सरकार है, ढाई साल काम किया उन्होंने, महायुति की सरकार ने तीन साल काम किया, कौन सी गवर्नमेंट अच्छी थी?
अभी तो देखो भाई, क्या बोला जाए अभी, मैं तो इन लोग राजनीतिक में तो मैं हूँ नहीं, अपना कारोबार करता हूँ.
जो सही है वो बोलो. सुनते तो होगे ना?
हाँ, वो सब.
सभी का भाषण बरोबर सुनते हो?
हाँ, मैं उतना समाचार समाचार में नहीं रहता हूँ भाई, मगर क्या है, काम करता हूँ. हाँ, अब ये राजनीतिक में नहीं पड़ता हूँ कि अपना छोटा मोटा काम है वही करता हूँ.
कौन जीतेगा यहाँ?
हाँ?
यहाँ कौन जीतेगा?
यहाँ तो ये अपने ऑफिस वाले, क्या नाम इनका?
वो नाम भी नहीं पता तो वो ठप्पा कहाँ मारो?
<laughs> अभी कमल वमल पे नहीं, हम लोग तो इनको ही देंगे, ये मसाल को.
अच्छा, मशाल, यानी पता है आपको.
<laughs>
जरा परवेज भाईशी बोलवतो आणि या सगळ्या गप्पा मी मारतोय आणि सर्वसामान्य लोकांकडून. मावशी नमस्कार. नमस्कार, काय नाव तुमचं?
क्या बाबा?
क्या नाम है आपका?
क्यों?
मैं यही देख रहा हूँ, महंगाई बढ़ी है क्या? आप क्या खरीदी कर रहे हो? महंगाई बढ़ी है?
अभी क्या करेगा भाई साहब, अभी महंगाई बढ़ेगा तो खाना पड़ता है ना.
हाँ.
अभी इतना महंगाई बढ़ा है तो खाना पड़ता है, भूखा तो नहीं रह सकता ना.
आप कहाँ रहते हो ये बताओ?
इधर एक नंबर पे रहता है.
एक नंबर पे रहते हो. कितनी महंगाई बढ़ी है? घर में कौन कौन है?
घर में लड़की है, बेटा है, बहू है, सब है.
बेटा क्या करता है?
काम करता है उधर इधर, किधर काम मिलता है उधर.
काम करता है. कितनी महंगाई बढ़ी है? ज्यादा बढ़ी है कि?
ज्यादा बढ़ा है. अभी क्या है, देखो भाजी ये चालीस रुपए, पचास रुपए, क्या खाएगा बोलो?
अच्छा, ये मेथी की जुड़ी है? ये कौन सी पालक है?
हाँ. हाँ.
कितने का मिला ये?
ये चालीस रुपए.
चालीस रुपया.
हाँ.
और ये?
ये तीस रुपए.
तीस रुपया.
अभी क्या खाएगा बोलो?
तो आपके जमाने में इतनी महंगाई थी क्या?
नहीं था.
नहीं था. तो ये क्यों बढ़ी है महंगाई? गवर्नमेंट कुछ कर रही है?
गवर्नमेंट क्या कर रहा है? कुछ नहीं कर रहा है.
कुछ नहीं कर रहा है. अच्छा, ये उद्धव ठाकरे को जानते हो?
हाँ.
राज ठाकरे को?
हाँ.
एकनाथ शिंदे को? कौन कौन अच्छा नेता है? कौन लोगों के लिए कौन काम करता है?
वो अभी अभी सब तो अच्छे लगता है.
हाँ.
सब अच्छे लगता है, उसका अंदर क्या है हमको क्या पता, वो लोग के अंदर क्या है क्या पता.
अभी यहाँ यहाँ से कौन जीतेगा? सुनील राउत जीतेगा, मशाल जीतेगा कि धनुष्यबाण जीतेगा?
नहीं बोल सकता है बाबा, वोटिंग डालने के बाद ही बोल सकता है, अपन नहीं बोल सकता है.
अच्छा, अभी बोल नहीं सकते. चलो. अ, सर्वसामान्य लोकांच्या प्रतिक्रिया मी घेतोय आणि या मार्केट. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुझं?
स्वरा.
कितवीला आहेस तू?
आठवीला.
आठवीला. म्हणजे मी तुझ्याशी बोलायलाच नाही पाहिजे, तू मतदानच नाही करणार.
हा.
पण का थांबलीस काय तू?
मला बघायचं होतं काय होतं इथे.
अच्छा, राज ठाकरे माहिती आहे?
हा.
उद्धव ठाकरे माहिती आहे?
हो.
शरद पवार माहिती आहे?
अ, हा.
सुप्रिया सुळे?
हा.
देवेंद्र फडणवीस?
हा.
अं, आता मी आणखी कोणाचं नाव घेऊ? बरं, हे हे का माहिती आहे तुला?
कारण ते टी व्हीवर येतात आणि मी न्यूज बघते वगैरे.
जेव्हा तू न्यूज बघतेस तेव्हा तुला काय वाटतं, हे चांगलं बोलतायत की वाईट बोलतायत?
ऑब्व्हियसली चांगलं बोलतायत.
चांगलं बोलतायत.
हा.
कुणाचं भाषण आवडतं?
मला उद्धव ठाकरेंचं.
उद्धव ठाकरे. अं, का आवडतं उद्धव ठाकरेंचं भाषण?
अ, ते ते पर्टिक्युलरली चांगलं बोलतात आणि त्यांना एक्सपिरियन्स आहे प्रत्येक गोष्टीचा. ते जे काय बोलतात ते एकदम लॉजिकली बोलतात म्हणून.
जेव्हा लॉकडाऊन होतं तेव्हा तुझं वय किती होतं?
तेव्हा एक नाही, मी आता आठवीला आहे, तर मी तेरा वर्षाची तेरा वर्षाची.
आता आठ वर्षाची आहे. आठवीला म्हणजे आठ आणि पाच तेरा, म्हणजे तू अकरा वर्षाची असते तेव्हा लॉकडाऊन काय आहे माहिती होतं तुला, कोरोना वगैरे?
हां. हां, माहिती होतं.
त्यावेळेला लॉकडाऊन मध्ये उद्धव ठाकरेंनी काम केलं?
हम्म, मला माहिती नाही तेवढं.
ते नाही माहिती. आता मला सांग, तू तेरावीला आहेस, पाच वर्षानंतर तुला मतदानाचा अधिकार येईल. आता जर तू विचार केला तर कुणाचं सरकार येईल, मुख्यमंत्री कोण होणार, एकनाथ शिंदे होणार की उद्धव ठाकरे? असं वाटतं आपल्याला बातम्या बघून, कोण होणार?
मे बी एकनाथ शिंदे.
एकनाथ शिंदे. एकनाथ शिंदे का आवडतो?
कारण अ, त्यां ते म्हणजे भरपूर अ, गोष्टी प्रोव्हाइड करतात लोकांना म्हणून, जसं की लाडकी बहीण झालं, सरकारला म्हणजे अ, जेव्हा जे अ, त्यांना महिलांना एस टीचा अर्धा प्रवास वगैरे तेवढं सगळं ते प्रोव्हाइड कर म्हणून मे बी ते असतील.
लाडकी बहीण योजना चांगली आहे?
हो, खरंच चांगली आहे.
काही लोक बोलतात हे पैसे कशाला देत आहे, रोजगार दिला पाहिजे.
अ, नाही माहिती आहे ती, बट लाडकी बहीण योजना चांगली आहे. हां.
खूप धन्यवाद. चल, स्वतःहून बोलावंसं वाटलं, मी तिची प्रतिक्रिया जाणून घेतली आहे. आणखी आणखी काही लोकांशी मी बोलणार आहे. या चला, हा फेरीवाला आहे. नमस्कार, टोपी भी पहन के हाँ, कैसे हो साहब?
बढ़िया, हम बढ़िया साहब.
हाँ, कौन गांव से हो?
यूपी आजमगढ़.
आजमगढ़. मुंबई में कब से हो?
आज बत्तीस साल हो गया.
बत्तीस साल हो गए. कहाँ रहते हो?
टाटा वायर के नीचे.
टाटा वायर निकली, यानी Vikroli में वहाँ?
हाँ, इधर नीचे.
अच्छा, कौन विधायक कौन है आप?
मैं अकेला खुद है.
नहीं, विधायक कौन है आपके चुनाव क्षेत्र का विधायक कौन है? सुनील राउत को जानते हो?
सुनील राउत आमदार.
आमदार. अभी कौन बनेगा आमदार? ये देखो, इतना दूर का काहे भागे हो? अच्छा, ये तो बताओ, एकनाथ शिंदे को जानते हो?
हम सबको जानते साहब.
अच्छा, कौन अच्छा काम काम कौन करता है? कोण काम करता? चला, अं, प्रश्न अडचणीचा आहे, कदाचित बोलायचं नसेल, पण अशाही प्रतिक्रिया सा- सर्वसामान्य लोकांच्या येतात. इथे काही लोक आहेत, त्यांच्याशी आपण अं, बोलणार आहोत. अं, इथे नारळ नारळ विकलं जात आहे. अं, नारळ काय, हॅलो, अं, नमस्कार. कितीला आहे नारळ? कितीला आहे?
नारळ वीस आहे, बावीस आहे.
हे हे वीस रुपयाला, हे बावीस रुपयाला, हे कितीला आहे? हे कितीला आहे?
चोवीस.
चोवीसला आहे.
हा.
महागाई वाढली आहे का?
महागाई तर उत्पन्न कमी आहे, तर महागाई वाढणार ना.
महागाई वाढली आहे. धंद्यावर काय परिणाम झाला?
मला एवढा हे- यांचे यांचं हे- हे- हे मेन हे मेन मेन हे-
बोला बोला तुम्ही. काय ताई, महागाई वाढली?
हो, खूपच आहे. केवढीशी छोटे नारळ वीस रुपये पंचवीस रुपये बोलतात, म्हणजे काय बोलणार?
हे हे आता वीस रुपयाला आहे.
हा, हे वीस रुपयाला काय मिळणार त्याच्यामध्ये?
पण ही सगळी महागाई वाढताना जे राजकारणी आहे, जे सरकार आहे, ते लक्ष देते का?
काय माहिती, तेच तर कळत नाहीये. कांदे ऐंशी रुपये, काय करायचं? हे राजकारणामध्ये आहे का त्यांचं लक्ष आहे का?
पण हे काय असं का वागतात ते? तर मतदान तर आपण करतो.
हे लोक बोलतात आमच्या मार्केट तिथे वाढला, आम्ही काय करू शकतो? त्यांची पण चुकी नाहीये. आता आम्ही कोणाकडे बघायचं, आम्ही कोणाकडे बघायचं आणि कोणाला विचारायचं, असं झालंय आता.
आता मला सांगा, आता न- निवडणुकांचं वातावरण सुरू आहे, निवडणुकांचं वातावरण सुरू आहे, महाविकास आघाडी प्रचार करते, महायुती प्रचार करते, कोणाचे मुद्दे तुम्हाला बरे वाटतात?
नको म्हणजे भाषण तर आतापर्यंत जो तो एकमेकांची काढतच चाललाय.
कोणाचं भाषण आवडतं? कोणाचं- चला, यांचं भाषण लोकांसाठी आहे असं को- कसं वाटतं? राज ठाकरेंचं कसं वाटतं?
राज ठाकरेंचं ठीक आहे.
उद्धव ठाकरेंचं कसं वाटतं?
ते पण ठीक आहे.
शरद पवारांचं?
शरद पवारांचं चांगलं आहे, पण अजित पवारांचं पण ठीक आहे, ठीक आहे.
अजित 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 पवारांनी पवारांना सोडलं, चांगलं चांगलं झालं की वाईट?
मला वाटतं वाईट झालं.
एकनाथ शिंदेने उद्धव ठाकरेंना सोडलं, चांगलं झालं की वाईट?
उद्धव ठाकरेंनी काँग्रेसची साथ घेतली, चांगलं झालं की वाईट?
नाही, चांगलं झालं.
काँग्रेस बरोबर गेले, चांगलं झालं.
हा, चांगलं झालं ना.
हम्म. भाजप तर म्हणते काय?
हे बा, आता ज्यांचा ज्यांचा प्रश्न आहे तो <laughs> भाजप ॲक्च्युली पहिला पहिल्यांदा पहिल्यापासून ते काँग्रेस आणि राष्ट्रवादी एकत्रच पाहिजे होतं, ते नाही आहे. आता त्यांच्यामध्ये फूट झाल्यामुळे ऑब्व्हियसली ते काँग्रेस आहे, आता डिपेंड काँग्रेसवरच आहे आपण.
कुणाचं सरकार येईल असं वाटतं, महाविकास आघाडीचं की महायुती? हे सगळं वातावरण जर आपण पाहिलं.
हम्म. महा महायुतीत
अंदाजे आपलं महायुतीचं येईल. काय येईल महायुती?
तरी म्हणजे आता प्रचार एवढा केला आणि त्याच्या हिशोबाने त्यांनी कामं जे आहेत ते प्रिपेअर केलेले आहेत, ते असे दाखवले आहेत की आम्ही एवढे एवढे केलेत. हां, त्या हिशोबाने आम्ही थोडा सर्टिफाय आहे की आम्ही ऑफिसला जाताना जरा कम्फर्टेबली जातो. मेट्रो आहे, अंडरग्राऊंड आहे वगैरे आहे, पण तेवढा त्या मानाने आपली महागाई पण वाढलेली आहे. पण ऑब्व्हियसली बेस्ट ऑफ जर तुम्हाला अं, भारत अं, देशाची पाहिजे आहे उन्नती करायला, डेव्हलपमेंट करायला, त्याच्यासाठी हे करावंच लागतं.
डेव्हलपमेंट चला, खूप खूप धन्यवाद. सर्वसामान्य लोकांच्या प्र- नमस्कार दीदी, नम नमस्कार. क्या नाम है आपका? नाम क्या बताओ?
इंटरेस्ट नहीं है कुछ इंटरव्यू देने.
ये मैंने नहीं, मैं इंटरव्यू नहीं कर रहा हूँ. ये ये देखो, आप ये पॉट खरीद रहे हो, कोई सब्जी खरीद रहा है, महंगाई बढ़ी है क्या?
हा, महागाई तर वाढली.
किती वाढली आहे मला सांगा. आता या ताई पण बोलत होत्या, महागाई वाढली.
मग हा, म्हणजे हिशोबाच्या बाहेर. जिथे तीस चाळीस रुपये कांदे भेटायचे तिथे आता ऐंशी रुपये, सत्तर रुपये किलो.
पण आता ही महागाई वाढताना सरकारने त्याच्यावर कंट्रोल ठेवला पाहिजे. तुम्हाला असं वाटतं सरकार याच्याकडे लक्ष देते?
नाही, सरकार नाही लक्ष देत.
सरकार लक्ष देत
नाही.
मग यावेळेला
काय लक्ष नाही. आणि कांदे म्हणजे लसूण तर एकशे वीस दीडशे रुपये पाव. काय गरीब, हा, गरीब परिस्थिती मला कसं आहे, मीडियम तरी आम्ही तरी पाव पाव कि- किलो घेऊन खातो, पण जे म- आमच्यापेक्षा गरिबी आहे त्यांना ते काय काय खाणार आणि काय हे करणार?
म्हणजे चारशे रुपये किलो. अभी ये बताओ कि चुनाव का माहौल है, महाविकास आघाड़ी के नेता लोगों के सामने जा रहे हैं, अपना मुद्दा मांग रख रहे हैं, और ये महायुति के है वो भी आ रहे हैं, तो इसमें से कौन सा अच्छा अच्छा लगता है दोनों में से?
मीन्स
महाविकास आघाड़ी के मुद्दे अच्छे लगते हैं या महायुति? कौन जीतेगा?
तर ते तर
वही कौन जीतेगा?
जिंकणार आम- आम्ही नाही सांगू शकत, ते कोणीही जिंकेल, पण अं, जेव्हा इलेक्शनच्या टायमाला भरपूर ह्याला हे देतील, ते देतील, ते दे, नंतर का नाही देत? माणसाला का विसरता?
इम्प्लिमेंटेशन होत नाही, आश्वासने देतात पण.
हा हा, नंतर नंतर नाही विचारत नाही माणसाला.
अच्छा, इथे सुनील राऊत आमदार आहेत, हा, त्यांच्यासमोर सुवर्णा करंजे आहेत, कोण जिंकेल?
मी नाही सांगू शकत.
तुम्ही इथे विक्रोळीमध्ये राहता.
हा.
डम्पिंग गोदरेज डम्पिंग ग्राउंडचा प्रश्न सुटला?
गोदरेज, गोदरेज, गोदरेज. नाही, तिथं तसाच तसा आहे, वास येतोच डम्पिंग ग्राउंडचा.
बस, चला, खूप खूप धन्यवाद.
हा हा.
सर्वसामान्य लोक, मी थेट लोकांकडे जातो, मार्केटमध्ये जातो, महागाई आहे त्याविषयीचे प्रश्न विचारतो. आणि अं, नमस्कार, काय नाव तुमचं? चला, ये साहब तो बात नाही कर रहे, पण या विक्रोळीच्या मार्केटमधून थेट लोकांच्या प्रतिक्रिया. अं, अं, साहेब नमस्कार, चला ठीक आहे. अं, या- आता इथे काही फुलांची खरेदी होते. ताई ताई, नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.
काय घेतलं तुम्ही?
गजरे.
गजरे महाग आहेत की स्वस्त आहेत?
अ, मला स्वस्त वाटले, एवढे महाग नाही.
हे- या या सगळ्याचं बघितलं तर महागाई वाढली आहे.
हां. अ, नाही मला
पण जाणवते का तुम्ही जेव्हा भाजीपाला खरेदी करता, मेथीची भाजी घेता तेव्हा दोन मिनिटं, तेव्हा महागाई आहे असं जाणवतं?
हां. अ, महागाई हो.
हो, थोडंफार जाणवतं, जाणवतं.
जाणवतं.
हो.
पण आता अं, या महागाईवर कंट्रोल करण्यासाठी आपण सरकार निवडून देतो, सरकारचं नियंत्रण आहे याच्यावर?
नाही, म्हणूनच तर महागाई वाढते ना. नियंत्रण असतं तर महागाई वाढली नसती.
मग महागाई कंट्रोल करायची असेल तर काय करायला पाहिजे?
आता सरकारने तरी सगळे व्यवस्थित डिसिजन घेतले पाहिजेत, जेणेकरून महागाईवरती थोडा आळा बसेल आणि आमच्यासारख्या मध्यमवर्गीयांसाठी चांगलं राहील. बस अजून.
आता निवडणुका आल्यात, सर्वजण तुमच्याकडे मतं मागायला येणार, या सर्वांमध्ये चांगलं काम कुणाचं वाटतं?
सुनील भाऊ राऊत.
सुनील राऊत यांचं काम. पण त्यांचे विरोधक म्हणतात की डम्पिंगचा प्रश्न नाही सुटला, काही कामं नाही झाली.
प्रत्येकाची आपापली मतं असतात ना, पण आमच्यामध्ये सुनील भाऊ राऊतांचं काम चांगलं आहे.
ते निवडून येतील?
हो.
यानी सुनील राउत चुन के आएंगे?
हो.
क्यों आएंगे ये बताओ.
उनका काम ही वैसे ना, हम लोग को लग रहा है कि हम लोग के एरिया में उनका काम अच्छा है, इसके लिए वो आ जाएंगे.
महागाई असेल किंवा राजकारणाचे विषय असतील किंवा कुणाचं काम चांगलं आहे, कुणाचं वाईट आहे, याविषयी विक्रोळीच्या मार्केटमधून थेट लोकांशी बोललो. लोकांच्या प्रतिक्रिया मी तुमच्यापर्यंत पोहोचल्या. मी तुम्हालाही भेटायला येणार आहे. मी कधीही तुमच्यासमोर येऊन तुमच्याशी बोलू शकतो. तुर्तास इथेच थांबतो. Video journalist Siddhesh Vilas Athawale, news state Maharashtra.